राज्यातील विविध जिल्ह्यात पत्रकारिता आणि साहित्य क्षेत्रात विविध उपक्रम राबविणाऱ्या राज्यस्तरीय महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संस्थेचा 18वा वर्धापन दिन आणि विविध पुरस्कार वितरण सोहळा रविवारी, दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता वसई पश्चिम माणिकपूर येथील समाज उन्नती मंडळ सभागृहात संपन्न झाला. राज्यात अग्रेसर असलेल्या बॅसिन कॅथलिक सहकारी बँकेच्या विशेष सहकार्याने आयोजित या कार्यक्रमात नुकतेच निधन झालेले वसईतील ज्येष्ठ पत्रकार हरिहर बाबरेकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर राज्यातील आणि प्रामुख्याने पालघर जिल्ह्यातील नामवंत पत्रकारांना 'पत्रकार भूषण' तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना विविध पुरस्कारांनी गौरविण्यात आले. मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिका वीणाताई गवाणकर आणि समारंभाचे अध्यक्ष म्हणून वसई विरार महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिलराज रोकडे उपस्थित होते. तसेच विशेष अतिथी म्हणून खासदार डॉ. हेमंत सवरा, संत साहित्याचे अभ्यासक, संत मीराबाईंचे चरित्र लेखक आणि गांधी विचारांचे अभ्यासक प्राध्यापक मॅक्सवेल लोपिस, आमदार राजेश पाटील तथा बॅसिन कॅथलिक बँकेचे अध्यक्ष बेनॉल्ड डायस या कार्यक्रमाला उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार जगदीश भोवड, नरेंद्र पाटील, शरद पाटील, शशी कार्पे, अनंत सामंत यांना 'पत्रकार भूषण 2024' पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिरवटकर आणि आदिवासी सेवक गंगाधर म्हात्रे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमास पालघर जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.